नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा आदत किंग सुंदरचा आज सव्वा कोटी रुपयाला व्यवहार होईल की नाही याचीच मी खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल मित्रांनो नक्की घडलं आहे काय. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा आदत किंग सुंदर महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींवर अधिराज्य गाजवतोय. नक्कीच झालं काय तुम्हाला तर माहितीच आहे. आताच मित्रांनो मुंबईला कडाव केसरी येथे बिंजोडच्या शर्यतीत आदत किंग सुंदरने बाजी मारली. ही शर्यत मित्रांनो मुंबईच्या टॉप जोडीसोबत होती, वरदान आणि महबूब विरोधात. मित्रांनो, वरदान आणि महबूब विरोधात आदत किंग सुंदरने बिंजोड शर्यतीत बाजी मारली, त्यामुळे आदत किंग सुंदरचा भाव वधारला आहे. अजून एक तुम्हाला सांगावं असं वाटतं की घाटावर घाटावर तीन फेरीच्या मैदानात सुद्धा आदत किंग सुंदरने धुमाकूळ घातलेला आहे. बऱ्याच ओपनच्या गाड्या त्यांनी मारलेल्या आहेत. बरेच टॉपचे नंदींसोबत पैरा केलेला, जसा हरणे असो, बकासूर असो, घरणिकीचा राजा असो, बलमा असो, असं सर्व टॉप नंदींसोबत मित्रांनो आदत किंग सुंदरने पैरा केलेला आहे आणि गुलालात राहिलेला आहे. त्यामुळे आदत किंग सुंदरचा भाव वधारला आहे. तसेच मुंबईमध्ये जो बिंजोडच्या शर्यतीत जिंकतो, टॉपच्या शर्यतीत जिंकतो, त्यांचा नक्कीच भाव वधारतो. त्यामुळे मित्रांनो कडाव केसरीच्या मैदानानंतर रणजित सरांना सुंदरबाबत मागणी घातली. एकाने पंच्याऐंशी लाखाला मागणी घातली, कुणी नव्वद लाखाला मागणी घातली, तर कुणी एक कोटीच्या वर मागणी घातलेली आहे. त्यामुळे मित्रांनो आपण यूट्यूबच्या माध्यमातून बघितलं असेल, मैदान रिपोर्टर ह्या चॅनलवर बघितलं असेल की सुंदरचा सव्वा कोटी रुपयाला व्यवहार ह्या रविवारी लाईव्ह होणार आहे असं सांगितलं होतं. पण मित्रांनो हे पूर्णपणे हा व्यवहार कॅन्सल झालेला आहे. मी सुंदर प्रेमींसाठी चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. हा व्यवहार रद्द झालेला आहे मित्रांनो. आपला आदत किंग सुंदर निंबाळकर सरांच्या आणि विठ्ठल ड्रायव्हर बुध यांच्या दावणीला राहणार आहे. ही शंभर टक्के आणि खात्रीशीर माहिती आहे. हा व्यवहार रद्द होण्याचं कारण म्हणजे विठ्ठल नाना असो किंवा रणजित सरांच्या घरातील माणसं असो किंवा सुट्टी मकर असो आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील सुंदरप्रेमी. रणजित सरांना एक विनंती केली होती, कृपया हा व्यवहार रद्द करा. तर रणजित सरांनी ह्या विनंतीला मान देऊन मित्रांनो हा रद्द व्यवहार रद्द केलेला आहे. त्यामुळे सुंदर प्रेमींसाठी ही चांगलीच बातमी आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.